स्त्री पुरुष समानता साध्य करणे आणि सर्व महिलांना आणि मुलींना सक्षम करणे हे शाश्वत विकास ध्येयापैकी एक ध्येय आहे. महिला आर्थिक, सामाजिक आणि राजकीय उपक्रमात संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध धोरणे, कार्यक्रम आणि योजना राबवण्यात येत आहेत.
माझं नाव वैशाली प्रशांत गिरोले, मुक्काम पोस्ट मेंढाटोला, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. या योजनेची माहिती आम्हाला अंगणवाडी ताईने दिली. त्यानंतर आम्ही या योजनेचं फॉर्म भरण्यासाठी ॲप डाउनलोड केला. मॅडम जशा अंगणवाडी ताई आम्हाला माहिती देत गेल्या, तशा गावातल्या पण महिला भरत गेल्या. मध्ये उठून तो मॅसेज बघितला फोनवर, तर तिथे 3000 रुपयाचा मॅसेज होता. आणि हे कसं म्हणजे पैसे जमा झाले याचा आनंद तर झालाच, पण पैसे असे जमा झाले की आता ते आमच्या कोणत्याही अशा कामात उपयोगी पडण्यासारखे आहेत. कारण घरी गरजा म्हटल्या तर भरपूर साऱ्या असतात. मुलांचं शिक्षण असते, आरोग्य असते आणि येणाऱ्या छोट्या मोठ्या गरजा असतात. आपल्या कोणत्याही कामात म्हणजे हातभार लागण्यासाठी खूप काही मदत आहे ही. त्यासाठी आम्ही खूप खूप त्यांचे धन्यवाद.
त्यानुसार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महिलांना आधार देत लाडकी बहीण योजना अंमलात आणली.